सोलापूर महापालिका शाळांमधील 2000 विद्यार्थ्यांना चंद्रनील सोशल फाउंडेशनच्या वतीने शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले आहे.
सोलापूर महानगरपालिकेच्या शाळांसह इतर शाळांमध्ये शिकणाऱ्या आणि आर्थिक परिस्थिती बेताची असणाऱ्या तब्बल 2000 विद्यार्थ्यांना दप्तर आणि इतर शालेय साहित्य वाटपाचा कौतुकास्पद उपक्रम श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ आणि चंद्रनील सोशल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने झाला. श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे उत्सवाध्यक्ष आणि चंद्रनील सोशल फाउंडेशनचे संस्थापक CA Sushil Bandpatte यांच्या पुढाकारातून हुतात्मा स्मृती मंदिरात गुरुवारी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी अहमदाबाद येथील विमान दुर्घटनेत दगावलेल्या नागरिकांना सामूहिक श्रद्धांजली वाहण्यात आली. कार्यक्रमाचे उद्घाटन हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या मूर्तीस अभिवादन करून आणि दीपप्रज्वलन करून झाले. या प्रसंगी व्यासपीठावर सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुरेश हासापुरे, काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे, भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल, श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर काळे, माजी नगरसेवक विनोद भोसले, काँग्रेसचे प्रवक्ते अशोक निंबर्गी, श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ उत्सवाध्यक्ष आणि संयोजक CA Sushil Bandpatte, भाजपचे माजी नगरसेवक जगदीश पाटील, सुनील रसाळे, श्रीकांत घाडगे, संभाजी आरमारचे संस्थापक श्रीकांत डांगे, सुभाष पवार, काँग्रेसचे युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, मतीन वागवान, विश्वनाथ गायकवाड, काँग्रेसच्या महिला शहराध्यक्ष प्रमिला तुपलवंडे, हेमा चिंचोळकर, राजाभाऊ कलकेरी, दीपक जाधव, महेश अलकुंटे, ट्रस्टी अध्यक्ष सोमनाथ यमपुरे, अशोक यमपुरे, श्याम मुद्दे, संतोष इरकल, दत्तात्रय अलकुंटे, गोपाळ पात्रुट, श्रीनिवास यमपुरे, संदीप म्हेत्रे, सूरज कनुरे, गोविंद यमपुरे, लक्ष्मण अलकुंटे, जयवंत यमपुरे, गणेश कुलकर्णी आदी उपस्थित होते. याप्रसंगी 2000 परिवारातील गरजू विद्यार्थ्यांना दप्तर आणि इतर शालेय साहित्य वाटप करण्यात आले. याप्रसंगी काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे म्हणाले, गेल्या 8 वर्षांपासून सातत्याने CA Sushil Bandpatte राबवित असलेला शालेय साहित्य वाटपाचा उपक्रम कौतुकास्पद आहे. यातून विद्यार्थ्यांना नक्की प्रेरणा मिळेल.
गेले 8 वर्ष झालं सातत्यानं विद्यार्थ्यांना गणवेश व वह्या पुस्तकं वाटप करणारे माझे सहकारी मित्र सुशीलजी बनपट्टे एवढ्या मोठ्या प्रमाणात ह्या सोलापूर शहरामध्ये हॉलमध्ये अनेक वेळा मैदानामध्ये 2-2 हजार विद्यार्थ्यांना हे साहित्य वाटप करतो, ह्याचा आम्हाला अभिमान आहे. मी आल्यापासून बघतोय की बाहेर तेवढीच गर्दी आहे. ह्या हॉलचे 1400 जी कॅपॅसिटी आहे, 1400 तर खुर्च्या फुल भरलेल्या आहेत, पण मध्ये असेल, बाजूला असेल या कडेला असेल, तिन्ही साईडला देखील विद्यार्थी ह्या ठिकाणी भरलेले आहेत, बसलेले आहेत.
भविष्य काळात देखील आपण हे कार्य घेणार म्हणून आता सांगितलं.
भाजपच्या शहराध्यक्ष रोहिणी तळवलकर म्हणाल्या, प्रत्येक घरातील मुले मुली शिकल्या पाहिजेत. शिक्षणात संस्कार आणि सन्मानाचा पाया आहे. घरातील एक व्यक्ती शिकली तर संपूर्ण कुटुंबाची स्थिती सुधारते. त्यामुळे CA Sushil Banpatte यांनी राबवलेला उपक्रम विद्यार्थ्यांच्या शिक्षणाला उपयोगी ठरणार आहे.
प्रत्येक घरातला मुलगा शिकला पाहिजे, प्रत्येक घरातली मुलगी शिकली पाहिजे आणि तिने घराची आर्थिक सुबत्ता असेल, घराची मान उंचवायची असेल तर शिक्षणाच्या आधारे या सगळ्या गोष्टी आपण करू शकतो. आणि शिक्षण हा संस्काराचा आणि सन्मानाचा पाया आहे हे ओळखून हा जो उपक्रम गेल्या 8 वर्षापासून सुरू केला आहे, हा एक शिक्षकाचा मुलगाच करू शकतो आणि म्हणून त्यांचं अभिनंदन.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल म्हणाले, CA Sushil Banpatte यांनी शालेय साहित्य वाटपाचा अत्यंत चांगला उपक्रम राबवला आहे. आगामी महानगरपालिका निवडणुकीत सर्व पक्षांनी CA Sushil Banpatte यांना बिनविरोध निवडून द्यावे. त्यांच्या या कामामुळे सोलापुरात शिक्षणासाठी चांगले वातावरण निर्माण झाले आहे.
आणि जसं सांगितलं गेलं की सुशील बनपट्टे त्यांनी सगळ्यांना एकत्र केलं. काय सुशील? हो रसाळ साहेब, ऐकता का जरासं? मी काय म्हणलं की एवढे सगळे जर आपण जर ताकदवान माणसं असू तर खरी शपथ खा ते शिवाजी महाराज करे, त्याला बिनविरोध निवडून द्या. खरा जर आशीर्वाद असेल तर माझी तयारी आहे, मी माझी एक सीट देणार नाही आणि सुशीलला बिनविरोध आणण्यासाठी आपण महापालिकेत झेंडा लावू, माझी तयारी असेल. हा एवढा मोठा आशीर्वादाचा पाठिंबा असेल तर माझी तयारी आहे. माझ्या पक्षाला मी विनंती करेन की मी कॅन्डिडेट देणार नाही म्हणून. तर आजची खरी हा जो कार्यक्रम केला पप्पाच्या दिवशी, that you are a great person की तुम्ही वडिलांच्या बाबतीत एवढं चांगलं काम करता, त्या शुभेच्छा देतो.
श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे उत्सवाध्यक्ष आणि चंद्रनील सोशल फाउंडेशनचे संस्थापक CA Sushil Banpatte यांनी प्रास्ताविक केले.
माझ्या वडिलांच्या जन्मदिनाच्या स्मरणार्थ दरवर्षी हा मी कार्यक्रम घेत असतो. 25 बॅच पासून सुरू झालेला हा प्रवास आज 2000 बॅच पर्यंत पोहोचलाय, त्याचा मला अतिशय आनंद आहे.
मंगेश लामकाने यांनी सूत्रसंचालन तर राजाभाऊ कलकरे यांनी आभार प्रदर्शन केले.